विधानसभा निवडणुकीचे वारे जोरदारपणे वाहू लागल्याने मिरज विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि राज्याचे कामगार मंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आपल्या मिरज विधानसभा मतदारसंघात केलेल्या विकास कामांच्या उद्घाटनाचा धडाका लावला असून आज त्यांनी कवलापूर परिसरातील गावांमध्ये केलेल्या विकास कामांचं उद्घाटन केले. यामध्ये प्रामुख्यानं नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून सांबरवाडी गावामध्ये झालेल्या विकास कामाचं उद्घाटन गावातील उपस्थित विविध संस्थांच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासह काकासाहेब धामणे, वैभव नलवडे तसेच सांबरवाडी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर उर्फ दाजी शेठ, माजी उपसरपंच प्रकाश सिंग राजपूत, बबन नामदेव काटकर, माजी सरपंच दिलीप काटकर, कांचनपूर विकास सोसायटीचे विद्यमान चेअरमन विठ्ठल शिंदे, संचालक अंकुश काटकर, प्रवीण भीमराव पवार, सतीश उर्फ पिंटू काटकर, विठ्ठल राजाराम काटकर, भूपाल जगन्नाथ पाटील, आनंदा लक्ष्मण राजपूत, दिनकर काटकर, गजानन जयवंत काटकर, लहू महादेव काटकर, संदीप शिवाजी काटकर, अविनाश भीमराव काटकर, नितीन दत्तात्रय पवार, अजित पांडुरंग राजपूत, मानसिंग मोहनराव शिंदे, राजेंद्र राजपूत, महेश पवार, प्रणव काटकर, प्रतीक काटकर, मनोज काटकर, मदन काटकर, प्रवीण काटकर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.